हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आज एक खूप महत्त्वाचा आणि खूप विशेष आणि वेगळा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे, कारण बऱ्याच वेळेस तुम्हाला आता माझ्या चॅनलवर जर का तुम्ही गेला असाल तर मी बघितलं की बऱ्याच जणांना मिक्स कंटेंट आवडतोय. तर मी विचार केला की मी माझ्या हिंदी चॅनलवर तर बऱ्याचशे ब्युटी वगैरेच्या गोष्टी टाकत असते, ब्युटी टाकत असते, फॅशन टाकत असते, लाईफस्टाईल टाकत असते, बऱ्याचशा गोष्टी आहे. आणि इव्हन तिथं सुद्धा तुम्हाला सांगते मी बऱ्याचशा गोष्टी म्हणजे माझं घर वगैरे सगळं टाकलेलं आहे. तर विचार केला की मी माझ्या इथं माझ्या मराठी मैत्रिणींसाठी पण थोड्याशा गोष्टी काही अशा शेअर करू ज्या आपल्यासाठी महत्त्वाच्या असतात. तर मी विचार केला की ज्या माझ्या गोष्टी हिंदीमध्ये आहेत त्या जर का तुमच्यापर्यंत पोहोचल्या नसतील तर ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवावी. तर आज स्पेशली मी जी लिपस्टिक इथे लावलेली आहे तुम्ही बघू शकाल, खूप सुंदर माझे लिप्स दिसत आहेत आणि मला हा कलर खूप सूट होतोय, कारण आता तुम्ही बघू शकता की माझी स्किन अशी खूप गोरी किंवा असं माझा कलर जो आहे तो असा खूप गोरा नाही आहे, म्हणजे माझी स्किन जी आहे ती फेअर नाही आहे. आपण म्हणू शकतो की एकंदरीत काय काय माहिती, ओके, एकंदरीत बघू शकता की डस्की काइंड ऑफ माझी स्किन आहे, व्हीटिश काइंड ऑफ स्किन आहे, म्हणजे सावळा रंग आहे, खूप सावळा पण नाहीये बट सावळा आहे, सावळ्याच्या टोनमध्ये आहे. तर मला खूप व्हाईट फाउंडेशन किंवा असे खूप लाल भडक लिपस्टिक्स वगैरे नाही मॅच होत, सूट होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला मी सांगते, मी एक खूप महत्त्वाची म्हणजे माझी फेवरेट लिपस्टिक मी विचार केला की तुमच्याशी शेअर करावी. आणि असे बरेचसे गोष्टी आहेत ज्यामध्ये लिपस्टिक येणार आहे, मेकअपच्या गोष्टी येणार आहेत, भरपूर गोष्टी मी या चॅनलमध्ये शेअर करणार आहे. कारण कसं होतं ना, एकाच चॅनलवर काय काय मी शेअर करू आणि दर एक टॉपिकसाठी वेगळा चॅनल मी बनवू शकत नाही, कारण एकाच चॅनलला हँडल करता करता तुम्हाला सांगते माझी इतकी नाकेनऊ येते की मी ते करू शकत नाहीये, म्हणजे एवढं हँडल होत नाहीये. तर माझं हिंदीचं चॅनल आहे, माझं मुलांच्या शिक्षणाशी रिलेटेड मॉम किड जंक्शन म्हणून सुद्धा एक चॅनल आहे, त्याचबरोबर हे मराठी चॅनल आहे आणि त्याचबरोबर करिअर रिलेटेड मी सुद्धा जॉब्स टाकत असते, त्याचंही रोहिणीज करिअर पॉईंट म्हणून पण चॅनल आहे. तर मी काय काय करू, त्यामुळे मला खरंच असं वाटलं की या मराठी चॅनलवर मराठी कंटेंट सगळ्या प्रकारच्या टाकायच्या, ज्याच्याने काय होईल तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. तर मी आज जी ही लिपस्टिक लावलेली आहे तुम्हाला इथे दिसू शकते, खूप सुंदर असा मस्त कलर आहे, खूप अमेझिंग कलर आहे. आणि म्हणजे असं माझ्या चेहऱ्यावरती लिपस्टिक लावल्यावर खूप असं भडक वाटत नाहीये, असं की काहीतरी चमक धमक लावलंय किंवा खूप अशी विचित्र लावली आहे असं वाटत नाहीये. म्हणजे ओव्हरऑल मी खूप घरातलाच नॉर्मल ड्रेस घातलाय, साधे इयरिंग्स घातले आहेत, नॉर्मल हेअरस्टाईल केली आहे आणि बस मी लिपस्टिक लावली आहे, काजळ आणि लायनर सुद्धा माझा निघून गेलेला आहे, कारण बरेचसे व्हिडिओ शूट केले करता करता माझा निघून गेलाय. त्यामुळे मी विचार केला की कुठली लिपस्टिक लावू. तर मी हा विचार हा जो आहे हे जस्ट आत्ता मागवली होती आणि हे मी ट्रेल शॉपवरनं मागवलं होतं. ट्रेल ॲप म्हणून एक ॲप आहे जिथे तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुमच्या वेगळ्या वेगळ्या रिलेटेड म्हणजे फॅशन, ब्युटी, लाईफस्टाईल, मोटिवेशन, आध्यात्मिक सगळे व्हिडिओज तुम्ही तिथे बघू शकता आणि व्हिडिओज बघता बघता तुम्हाला तिथे पैसेही कमवता येतात. म्हणजे एक व्हिडिओ बघितला की एक रुपया मिळतो असं काहीतरी आहे. मी हा प्रमोशनल व्हिडिओ नाहीये, मी सांगते की मी कुठून घेतला. तर तिथे त्यांचं ट्रेल शॉप म्हणून पण एक ऑप्शन आहे. सेकंड मी ते फोटो लावून देईल. तर त्या ट्रेल शॉपवरनं मी हे मागवलं होतं आणि त्याच्यातनं मी हा मागवला आणि हा कलर इतका छान वाटला की कारण माझ्याकडे पिंक आहे, मरून आहे, रेड आहे, पण ते सूटच होत नाही. पण हा कलर इतका छान सूट झाला आहे ना, तुम्हाला सांगते माझ्या अक्षरशः दात चमकत आहेत, इतकं छान दिसतंय. सो मी विचार केला की तुमच्याशी शेअर करावा. तर ही आहे Maybelline New York superstay matte ink मधला जो शेड आहे शेड नंबर फिफ्टी वॉयेजर आणि हा खूप मस्त कलर आहे. आणि ह्याची जी प्राईज आहे ही याच्यावर आहे प्राईज ह्याची six hundred and fifty rupees. पण मी हे ट्रेल शॉपवरनं घेतलं तर मला खूप कमी किमतीत मिळाली, कारण तिथे सारखे डिस्काउंट्स, आता वुमेन्स डे आहे तर वुमेन्स डेचे पण डिस्काउंट्स आणि ऑफर्स वगैरे चालू आहेत. तर तुम्हाला तिथे कुपन कोड वगैरे लावला की तिथे तुम्हाला हे डिस्काउंट्स मिळून जाईल. माझाही कुपन कोड आहे, कारण मी तिथे ना व्हिडिओज बनवत असते. माझंही Rohini Hamkar नावाने तिथे पेज आहे, कारण आपण म्हणतो जी लिंक आहे, तर त्याच्याने मला माझाही त्यांचं ऑटो जनरेटेड कुपन कोड असतो, तर तो तुम्ही वापरला तर तुम्हाला त्याचे सुद्धा I think twenty to twenty five percent discount मिळून जाईल. तर नक्कीच ह्यामधला जो शेड आहे, हा जो फिफ्टी वॉयेजर जो शेड आहे हा मला खरंच खूप आवडला. सो I thought की मी तुमच्याशी हे शेअर करावं आणि खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता माझ्या लिप्सवर आत्ता खूप सुंदर आणि इतका मॅट आहे ना, आता म्हणजे शाईन करतोय शाईन करतोय बट मॅट झालाय. आणि आपण काय करतो ना, आपल्याला असं वाटतं की अरे लिपस्टिकच तर लावायची आहे, तर कुठं पन्नास आणि पाचशे आणि हजार रुपये खर्च करत बसायचे. पण ॲक्च्युली तसं नाही आहे. आपण जर का थोडंसं इन्व्हेस्टमेंट केलं ना थोडंसं, तर आपल्याला क्वालिटी प्रोडक्ट मिळतं. तर क्वालिटी प्रोडक्ट म्हणजे तुम्ही एकदा जर का आणली गोष्ट की तुम्हाला बरेचसे दिवस जाते, almost three to four years त्याची थ्री इयर्स तर शेल्फ लाईफ असतेच, तीन वर्ष चालणारच. त्याचबरोबर अशी कुठली गोष्ट मिळत नाही की आता समजा इथे लावली आहे आणि पुसायचा प्रयत्न केला तर ती निघतीये, अजिबात नाही. बघा म्हणजे अगदी थोडंसं मी रगडलं तर ठीक आहे, पण असं असं केलं की आपले बघा हाताला वगैरे कुठं लागत नाही, कारण खूप मॅट आहे. आता बघू शकता खूप मॅट आहे, कुठेच लागत नाहीये. आता हे रेड असं हातामुळे वाटतंय तुम्हाला, बट नाही लागत आहे बघा, म्हणजे पुसला पण जात नाही, कळतंय त्यामुळे कलर अशा असा आहे, छान आहे, त्याचबरोबर क्वालिटी प्रोडक्ट आहे. थोडंसं कसं असतं होतं, थोडंसं तर निघणारच, पण स्टील तुमची पार्टी, तुमचं कुठलं फंक्शन ते होऊस तर तुम्हाला चांगलं दिसेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला सूट होणारे कलर्स तुम्ही तिथे ऑप्शनलमध्ये चूज करू शकता. खूप सुंदर आहे, मस्त आहे, नक्कीच जाऊन चेक करा. तर विचार केला की मी माझी favourite list lipstick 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 म्हणणार होते, लिपस्टिक तुमच्याशी शेअर करावी म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आले. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हा नक्कीच सांगा. अजून कशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील हे मला कळवण्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ बनवला आहे. कारण काय होतं ना, माझा मासिक पाळीवरचा जो व्हिडिओ आहे तो खूप ट्रेंडिंग झालेला आहे, तो बऱ्याचशा लोकांना खूप आवडलेला आहे आणि तो खूप म्हणजे बरेचसे लोक बघतायत. त्यामुळे मी विचार केला की अजून अशाच लेडीज रिलेटेड व्हिडिओज पण आपण याच्यामध्ये आणू, ज्याच्याने तुम्हाला बरीचशी माहिती वगैरे मिळेलच. त्यामुळे विचार केला मी असाच. तर माझी आवडती गोष्ट ही होती, जस्ट मी लावली होती व्हिडिओसाठी, म्हणलं तुमच्याशी शेअर करावी म्हणून हा व्हिडिओ जस्ट केला. तर ह्याची लिंक तर मी देऊ शकणार नाही, पण Maybelline New York superstay matte ink shade number fifty Voyager याचं नाव आहे. सो तुम्ही हे घेऊ शकता. हे तुम्हाला दुकानात पण मिळून जाईल, पण दुकानात साडेसहाशे वगैरेच मिळेल. तर ट्रेल शॉपवर, ॲमेझॉनवर, कुठे कुठून ॲमेझॉनचे लिंक जर का मला भेटली तर मी खाली देऊन देईल तुम्हाला, तुम्ही तिकडे घेऊ शकता. तर हा कसा वाटला माझा व्हिडिओ हे नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर अजून असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. त्याचबरोबर असे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या त्या बेलवर क्लिक करायचं आहे, म्हणजे येत्या व्हिडिओजची तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकाल. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच हसत राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.